नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा खास व उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर एक. जर सकाळी मुलांना टिफिन बनवायला उशीर झाला असेल तर झटपट डोसे बनवा. त्यासाठी बारीक रवा, गव्हाचे पीठ आणि तांदळाचे पीठ मिक्स करताना दहा मिनिटे भिजत ठेवा व नेहमीप्रमाणे डोसे बनवा. तर तुमच्या पण मुलांना टिफिन द्यायला जर एखाद्या वेळेस तुमच्याकडून उशीर झाला असेल तर त्यावेळेस ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर दोन. मोठ्या कार्यक्रमासाठी लागणारा लसूण सोलण्यासाठी वेळ लागतो, म्हणून लसणाच्या कुड्या फोडू नका, बरणीमध्ये टाकाव्या आणि बरणीला झाकण बसवून बरणी खाली वर हलवावी. यामुळे लसूण पाकळ्या एकमेकांना घासतात आणि त्याचा पाचोळा लवकर निघतो. तर तुम्हाला पण झटपट लसूण सोलायचा असेल तर ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे माझ्या प्रत्येक गृहिणींसाठी व सुगरणींसाठी. टीप नंबर तीन. जर रात्री चुकून जर चणे भिजत घालायला विसरला असाल तर सकाळी उकळत्या पाण्यात भिजत घाला, यामुळे चणे लवकर भिजतील. तेच तेच खाऊन कंटाळला असाल तर धिरडी आपण नक्की बनवू शकतो. टीप नंबर चार. धिरडी बनवताना धिरड्याचे पीठ छान पातळ भिजवावे, यामुळे धिरडी छान जाळीदार अशी होतात. जर तुम्हाला डाळ व तांदूळ भिजत घालायला वेळ नसेल तर टीप नंबर चार रव्याचे आप्पे आपण बनवू शकतो. रव्याचे आप्पे बनवताना रव्याचे आप्पे छान चवदार व चविष्ट असे होण्यासाठी ते भिजत घालताना त्यामध्ये दोन चमचे दही घाला व फोडणीसाठी तेलामध्ये जिरे, मोहरी, मेथीदाणे, कढीपत्ता घालून ती फोडणी आप्पेच्या मिश्रणात घाला आणि मग नेहमीप्रमाणे आप्पे बनवा. यामुळे रव्याचे आप्पे छान टेस्टी असे होतात. तर झटपट रव्याचे आप्पे बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर सहा. गॅस सिलेंडरजवळ देवघर ठेवू नये, नाहीतर गॅस चालू असतो आणि आपण देवाजवळ दिवा लावत असतो. अशा वेळेस गॅस आगीच्या संपर्कामध्ये येतो आणि ते धोकादायक असते, म्हणून देवघर सिलेंडरजवळ ठेवणे टाळावे. तर तुमच्या पण किचनमध्ये तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर सात.
ॲल्युमिनियमची भांडी म्हणजेच कढाई व कुकर जास्त काळा पडला असेल तर आंघोळीच्या साबणाने घासावा, यामुळे छान पांढरा असे निघतात. तर तुमची पण ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ, साफ व चमकदार होण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर आठ, जेव्हा पण आपण गॅस शेगडी साफ करतो त्यावेळेस गॅस सहज इकडे तिकडे सरकवता येत नाही, त्यामुळे पाण्याच्या बॉटलचे काळ्या रंगाचे झाकण काढून गॅस शेगडीच्या स्टँडखाली लावावे, त्यामुळे गॅस शेगडी इकडे तिकडे सहज अशी सरकवता येते. तर तुमच्या कामी येईल अशी अत्यंत खास टीप मी तुम्हाला सांगितली आहे. तर आवडली तर एक लाईक नक्की करा. अतिशय उपयुक्त व लहान मुले व बाळंतीण स्त्रियांसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर नऊ, डाळ मेथीची धिरडी खूप पौष्टिक असतात, त्यामुळे लहान मुले व बाळंतिणींना मधल्या वेळेचे खाणे म्हणून नक्की द्या. करायला पण हे झटपट व पचण्यास हलके असतात. तर तुमच्या पण घरामध्ये लहान मुले किंवा बाळंतीण असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर दहा, लहान मुलांसाठी डाळ खिचडी बनवताना त्यात वरून पालक टाकावा आणि वरून मस्त तूप घालावे, यामुळे खिचडी पौष्टिक अशी होते. तर लहान मुलांसाठी तीच तीच खिचडी खाऊन जर मुले कंटाळले असतील तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर अकरा, शक्यतो जेवढा वेळ कार्यक्रम असेल तितकाच वेळ महागड्या साड्या घालाव्यात, यामुळे साड्यांचा जास्त वापर होत नाही आणि साड्या बऱ्याच दिवस साड्या अगदी नव्यासारख्या राहतात. तर तुमच्या पण महाग साड्या घालताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. थंडी स्पेशल आपण वरण फळं किंवा बऱ्याच भागामध्ये याला चकोल्या पण म्हणतात. टीप नंबर बारा, वरण बनवण्यासाठी किंवा वरण चकोल्या बनवण्यासाठी जेव्हा पण आपण तूर डाळ शिजवतो तेव्हा ती जास्त प्रमाणात शिजवावी, म्हणजेच ती घोटायची गरज पडत नाही आणि आपले वरण यामुळे देखील खूप चवदार असे बनते. तर वरण फळं किंवा वरण चकोल्या बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. मोबाईल समोर किंवा कॉम्प्युटर समोर जर तुम्ही काम करत असाल बसून तर टीप नंबर तेरा, गाजराच्या रसात मध व मीठ टाकून पिल्याने कमी झालेली दृष्टी परत येते. तर तुमच्या पण डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर चौदा, गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव लवकर होतो. तर तुम्हाला पण लवकर आजारातून व्यवस्थित व्हायचं असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर पंधरा, खोकला येत असेल तर अडुळशाच्या पानाचा रस घ्यावा, यामुळे आराम पडतो.
अत्यंत उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर सोळा. स्ट्रॉबेरी खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि छातीत जळजळ दूर होते. तर तुम्हाला पण बद्धकोष्ठतेचा आजार असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर सतरा. गाईचे कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरचा रंग चमकतो. अतिशय उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर अठरा. मसूर डाळ जास्तीत जास्त खा, पोटाच्या आजारापासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण पोटाच्या काही समस्या असतील तर ही टीप नक्की ट्राय करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.